आताच आपल्या वक्त्यांनी सांगितलं की रोजाचं पवित्र काय. आपण वर्षाला अशा प्रकारचा एक महिना येतोय. महमद पैगंबरही आपल्याला सांगून गेलेला आहे की आपण केवळ पोटासाठी संसार करायचा नाही, तर जीवन जगत असताना प्रामाणिकपणे कमाई करायची. एक महिना आपण उपवास करायचा आणि या महिन्यामध्ये 5 टाइम नमाज पडायचं, शुद्ध आचरण करायचं, नामस्मरण करायचं. जेवढं काही आपल्याला चांगलं करता येईल चांगलं बोलावं, सहकार्य करावं, 12 महिनेच करावं, पण या पवित्र महिन्यामध्ये ह्या 4-5 गोष्टी आपल्याला महमद पैगंबर साहेबांनी सांगून गेलेल्या आहेत. त्याच्यामुळं या महिन्यामध्ये बघितलं आपण की एक चांगल्या प्रकारचं वातावरण निर्माण होतं आणि रोजाच्या माध्यमातून राष्ट्रीय एकात्मता जोपासण्याचं काम आम्ही करतोय. आम्ही हिंदू आणि मुस्लिम भाई भाई आहोत. आमच्या सणामध्ये ते येतात, त्यांच्या सणामध्ये आम्ही जातो. अहमदपूरच्या जनतेचं विशेष करून मी आभार मानतो की आतापर्यंत या मतदारसंघामध्ये एकही दंगल झाली नाही, कसल्याही प्रकारचं कुलुषित वातावरण झालं नाही. याचं सर्व श्रेय आतापर्यंतच्या सर्व नेत्याला जात आहे आणि तेच काम आम्हाला भविष्याच्या काळामध्ये करायचे आहे. अशा प्रकारचं काम भविष्यामध्ये करायचं आहे आणि 18 पगड जातीला घेऊन आम्हाला या मतदारसंघाचा आणि राज्याचा विकास करायचा आहे. त्या निमित्तानं आपण सगळेजण उपस्थित राहिल्याबद्दल माझ्या परिवाराच्या वतीनं आपल्या सर्वांचं, मी मुस्लिम बांधवांचं आणि इतरही बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद.
की अशा व्यक्तीला उपाशी पोटी राहण्याशिवाय दुसरं काहीच साध्य होणार नाही. हा रोजाचा उद्देश नाही. पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या काळामध्ये दोन व्यक्ती रोजा धारण केलेले आहेत, नमाज पठण करण्यासाठी मशिदीमध्ये आलेले आहेत. मुस्लिम बांधव नमाज पठण करण्यापूर्वी हात पाय तोंड धुतात, वुजू करणे त्याला म्हणतात. वुजू करताना हे दोन व्यक्ती आपापसात चर्चा करत आहेत. पैगंबरांनी त्यांना पाहिलं, त्यांनी वुजू केलं, नमाज पठण केली. त्यांची नमाज झाल्यानंतर पैगंबर साहेबांनी त्यांना जवळ बोलावून सांगितलं की बाबांनो, तुम्ही आता जी नमाज पठण केली ना, पुन्हा एकदा त्याची पुनरावृत्ती करा. वुजू जे केली सुरुवातीला, पुन्हा एकदा वुजू करा आणि आजचा हा जो रोजा तुमचा आहे, हा महिना संपल्यानंतर हा रोजा पुन्हा एकदा धारण करा. त्या दोघांनी सांगितलं की पैगंबर साहेब, आम्ही आताच नमाज पठण केली, वुजू तर आम्ही केलेलीच आहे आणि आम्ही रोजाने तर आहोतच. पैगंबर त्यांना म्हणाले की बाबांनो, तुम्ही दोघं वुजू करत असताना दोघांपैकी एक व्यक्ती एका तिसऱ्या व्यक्तीची निंदा करत होता. जो व्यक्ती निंदा करत होता त्याच्या जिभेचा रोजा तुटला आणि दुसरा व्यक्ती जो निंदा ऐकत होता त्याचा कानाचा रोजा तुटला. पैगंबर म्हणाले की तुम्ही याची पुनरावृत्ती करा.
हा आहे रोजा, हा आहे रोजाचा मुख्य उद्देश. तर बांधवांनो, पवित्र कुराण हा ईश्वरी ग्रंथ या रमजानच्या महिन्यामध्ये सकल मानवजातीच्या कल्याणाकरिता अवतरित झालेला आहे. आज तो प्रत्येक भाषेमध्ये उपलब्ध आहे. कुराणबद्दल हा एक गैरसमज आहे की हा मुस्लिमांचा ग्रंथ आहे. नाही, पवित्र कुराणमध्ये जवळपास 35 ठिकाणी, 35 ठिकाणी या अय्युहन्नास, लोकांनो, सकल मानवजातीला कुराण उद्देशून बोलतो.